सहाव्या अध्यायात भगवंतांनी ध्यान योग सांगितला आणि भगवंतांनी सांगितले की जो निष्ठेने ध्यान योग करेल तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होईल. आता अर्जुनाने प्रश्न विचारला की देवा, तुम्ही सांगितलेलं सत्य आहे, परंतु माझ्या मनात एक शंका आहे की हा ध्यान योग जर इतका सातत्याने आयुष्यभर केला आणि एखाद्या व्यक्तीचा दुर्दैवाने अपमृत्यू झाला, काही कारण असो, तर त्याची साधना वाया गेली, तो काही तुमच्या स्वरूपाला मिळणार नाही. आणि साधना करायची म्हणून त्यांनी ऐहिक भोगाकडे दुर्लक्ष केलं, त्या भोगाचंही सुख त्याचं गेलं, मग त्याला दोन्हीकडनं नुकसान झालं. तर भगवंत म्हणाले असं होत नाही, साधना वाया जात नसते. जी व्यक्ती माझी साधना करते त्याच्या पुढील जन्मात म्हणजे पुनर्जन्मात त्या विद्येचा काही भाग त्याचा जो असतो आणि त्याचा जन्म उच्च कुलात होतो, चांगल्या कुलात होतो, म्हणजे जेणेकरून तो या मार्गाला लागेल अध्यात्माच्या आणि त्याची साधना तो पूर्णत्वाला नेतो. काय त्याची साधना द्रुतगतीने ल फलद्रूप होते.